काय सांगा मावशी, पूर्वीच्या काळात एक एक रुपया एवढालं कुंकू असायचं, आता ते कुंकू राहिलं नाही. कुंकावाल्या गेल्या बाई, टिकलीवाल्या आल्या आणि संडास बाथरूमच्या भिंती सुहासिनी झाल्या.
बंगला.
आणि बंगल्या पुढं आहे अंगण आणि अंगणात आहे गाईचा गोठा आणि गाईच्या गोठ्यामध्ये काळी कपिली गाय आणि काळ्या कपिल्या गाईचं आधी ती ऐक नीट तू, आपल्या काळ्या कपिल्या गाईचं पांढरी शिपीत लगे दुधावरची साय आणि सगळ्या गावाचं नाव घेते, रस प्यायला म्हणलं माय. सुया गे पिन्ना गे खरबुजमनी गे आंधळीला आरसा गे टकलीला बक्काल घे तुझ्या म्हाताऱ्याला खेळायला खुळखुळा घे ग बय्य तुला अगे ताई तुला बुरगुंडा होईल ग, ग बय्य तुला बुरगुंडा होईल ग, ग बय्य तुला बुरगुंडा.